बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील अंबाशी येथील दहा वर्षीय बालकाचे त्याच्या नातेवाईकाने अपहरण केले व त्यानंतर त्याची हत्या केल्याच्या घटनेला काही तास लोटत नाही ते शेगाव तालुक्यातील नागझरी येथील चौदा वर्षीय मुलाचे अपहरण करून त्याची हत्या करण्यात आली असल्याची घटना समोर आली आहे हत्या झालेल्या मुलाचे नाव कृष्णा करारे असे आहे कृष्णा करारे या मुलाची हतोड्याने घाव घालून हत्या करण्यात आली हत्या केल्यानंतर त्याचा मृतदेह बसलाच्या जंगलात पोत्यामध्ये भरून फेकण्यात आला ही घटना उघडीस येताच संतप्त नातेवाईक आणि गावकऱ्यांनी काल शेगाव पोलीस ठाण्याला घेराव घातला होता या दरम्यान शेजाऱ्यानेच हे हत्याकांड केले असल्याचे समोर आले असून या प्रकरणात दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे शेगाव तालुक्यातील नाझरी येथील चौदा वर्षीय कृष्णा राजेश्वर कराय हा तेवीस जुलै पासून बेपत्ता झाला होता हा मुलगा मंगळवारी सकाळी दहा वाजता शिकवणी वर्ग आणि शाळेला गेला होता सायंकाळपर्यंत तो परतला नाही म्हणून घरच्यांनी शोधाशोध केली अखेर त्याचे अपहरण झाल्याची तक्रार पोलिसात देण्यात आली होती कृष्ण हा बुरुंगळे विद्यालयात आठवी शिकत होता या दरम्यान तेवीस जुलै रोजी सकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी कृष्णाला एक संशयित मोटरसायकलवरून घेऊन जात असल्याचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी प्राप्त केली होती त्यानुसार पोलिसांनी तपास सुरू केला मोबाईलचे लोकेशन घेण्यात आले त्यानुसार रुपेश बारोळकार वय बावीस राहणार नागझरी याला चोवीस जुलै रोजी सायंकाळी जळगाव जामोद येथे ताब्यात घेण्यात आले कसून चौकशी केल्यानंतर अपहरण झाल्याची कृष्णाची हत्या हत्याच्या कटात पृथ्वीराज मोरे वय वर्ष एकवीस राहणार नागझरी हा देखील सहभागी असल्याचे आरोपींनी सांगितले त्याला देखील अटक करण्यात आली मृत कृष्णाच्या शेजारच्या रुपेश वारुळकर हा आरोपी असल्याचे निष्पन्न झाले भास्तांच्या जंगलात कृष्णाचे मृतदेह आढळून आला जवळच त्याची स्कूल बसही पडलेली होती तसेच लोखंडी हातोडा सुद्धा आढळून आला पोलिसांनी हे साहित्य जप्त केले आहे अशी माहिती खामगावचे अपर पोलीस अधीक्षक अशोक थोराट यांनी दिली आहे शेगाव शहर पोलीस स्टेशनला एक आ, काल रात्री दाखल झालेल्या मिसिंगच्या अनुषंगाने सविस्तर तपासामध्ये मुलगा या ठिकाणावर नागझरीचा असलेला मुलगा त्याला एका व्यक्तीने टू व्हीलरवरून घेऊन जाऊ भेंडवल या परिसरातील जे जंगल परिसर आहे पूर्णा नदीच्या काठावरील त्या ठिकाणी नेऊन लोखंडी हत्यारांनी त्याच्या डोक्यावर मार करून हेड इंजुरी करून त्या व्यक्ती मुला लहान मुलाला मृत्युमुखी पाहिल्याचं आज तपासात निष्पन्न झालेलं आहे त्याच्याबरोबर अजून एक आरोपी म्हणून दुसरा पृथ्वीराज मोरे त्याचं वय एकवीस तो जळगाव या ठिकाणी एका फॅक्टरीमध्ये कामाला का आहे आणि मुख्य आरोपी रुपेश वारोका राहणार नागजेरी वय बावीस असे दोन आरोपी सध्या तरी निष्पन्न झालेले आहेत गुन्हा त्यांनी केल्याचं पुराव्यांशी समोर येत आहे आम्ही चांगल्या पद्धतीचा पुरावा त्यांच्यावर करतो आहोत आणि आज या मिसिंगच्या ह्याच्या संदर्भात तीनशे दोन कलम अतिरिक्त वाढून पुढील तपास होत आहे तर आरोपीपर्यंत पोहोचण्यासाठी पोलिसांनी कुठला कसा तपास केला टेक्निकली ह्याच्यामध्ये काल फुटेजेस गावामधून प्रसारित झाले होते सोशल मीडियामध्ये आणि ते फुटेजच्या मार्फतीने आम्ही गाडी अंगावरील पेहराव या अनुषंगाने जरा थोडा तपास करत होतो आणि बाकी कुणी मिसिंग वगैरे आहे का नातेवाईकातले किंवा जवळच्या कुत्र्या जातो ह्या बाकी जे थोकटाळे असतात त्याच्या अनुषंगाने आम्ही चेक करत होतो आणि टेक्निकली जास्त न सांगता पुराव्याची बाब आहे तुम्हाला ह्याच अनुषंगाने आम्ही पुढं गेलो आणि त्या आम्हाला आरोपी निष्पन्न आहे नरबळी सारखा प्रकार आहे का चर्चा होतो त्याच्यामध्ये अद्याप होतं कुठल्याही स्वरूपाचा असं नरबळीचं वगैरे प्रकरण दिसून आलेलं नाही ह्यात प्रायमाफेसी हे फक्त मुलाच्या नातेवाईकांकडून विशेषतः वडिलांकडून खंडणी वसूल करण्याच्या अनुषंगाने हे के केलेलं प्रकरण प्रायमरी प्रायमाफेसी तरी दिसून येत आहे